आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्न जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या डिजिटल मीडिया जिल्हा आणि महानगर शाखेच्या वतीनं नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण आणि नियुक्तीपत्र वाटपाचा कार्यक्रम आज परभणीत संपन्न झाला. परभणीतल्या अतिथी हॉटेलच्या सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठी पत्रकार परिषदेचे राज्य सरचिटणीस प्राचार्य सुरेश नाईकवाडे हे होते. तर विशेष अतिथी म्हणून महाराष्ट्र प्रदेश अनुसूचित जाती जमाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी मंचावर परभणीचे जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, भाजपाचे नेते सुनील देशमुख, जिल्हा कल्चरल असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुनील तुरुकमाने, पत्रकार गणेश पांडे, महानगराध्यक्ष शिवशंकर सोनुने, डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्ष शेख इफ्तेखार, महानगर डिजिटलचे अध्यक्ष राहुल वहिवाळ यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संविधानाच्या प्रस्ताविकेचं सामूहिक वाचन करून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर उपस्थितांच्या वतीनं लोकनेते विजय वाकोडे, सोमनाथ सूर्यवंशी तथा पत्रकार मुकेश चंद्रकर यांना 2 मिनिटं स्तब्ध राहून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना मान्यवरांनी सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्यात. तर डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण पत्रकार संघाला सर्वतोपरी सहकार्य करू असं आश्वासन दिलं. तर भाजपा नेते सुनील देशमुख यांनी देखील पत्रकारांना आपण मदत करू असं जाहीर आवाहन दिले. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक पत्रकार अमर गालफाडे यांनी केलं, तर आभार राहुल वहिवाळ यांनी मानले. यावेळी डिजिटल मीडियाचे जिल्हाभरातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघ आणि शारदा महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानं उद्या 6 जानेवारी रोजी शारदा महाविद्यालयाच्या कैलासवासी हेमराज जैन सभागृहामध्ये सकाळी 11:30 वाजता दर्पण दिन आणि जिल्ह्यातील ज्येष्ठ पत्रकारांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे. दर्पण दिन आणि ज्येष्ठ पत्रकार सत्कार सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार तथा साहित्यिक डॉक्टर आसाराम लोमटे हे राहणार आहेत. तर उद्घाटक म्हणून वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांची उपस्थिती असेल. विशेष अतिथी म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, शारदा महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बबन पवार, जिल्हा माहिती अधिकारी प्रमोद घोंगडे, मराठी पत्रकार परिषदेचे सरचिटणीस प्राचार्य सुरेश नाईकवाडे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर भारत नांदुरे आदींची उपस्थिती राहणार आहे.
या सोहळ्यामध्ये बाळशास्त्री जांभेकरांच्या प्रतिमा पूजनानंतर जिल्ह्यातील ज्येष्ठ पत्रकारांचा सत्कार करण्यात येणार आहे. सत्कार मूर्तींमध्ये ज्येष्ठ पत्रकार विजय जोशी, संतोष धारासूरकर, दिलीप माने, हेमंत कौसडीकर, नितीन धूत, रमाकांत कुलकर्णी यांचा सत्कार करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं करण्यात आले. परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा आज राज्यमंत्री नामदार मेघनादिदी बोर्डीकर यांनी त्यांच्या जिंतूर रोडवरील निवासस्थानी बोलवून या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत. तर यावेळी पत्रकार संघाच्या वतीनं जिल्ह्याला पहिल्या महिला आणि उच्चशिक्षित मंत्री मिळाल्याबद्दल त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रभू दिपके, महानगराध्यक्ष शिवशंकर सोनुने, डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्ष शेख इफ्तेखार, डिजिटल मीडियाचे महानगराध्यक्ष राहुल वहिवाळ, प्रदेश प्रतिनिधी धाराजी भुसारे आदींची उपस्थिती होती. यावेळी मंत्री महोदयांनी पत्रकारांशी संवाद साधत विकासात्मक कामांबाबत चर्चा केली असून जिल्ह्याचा विकास करण्याचं त्यांनी आश्वासन पत्रकारांशी बोलताना दिले.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
ST महामंडळाच्या परभणी ते हिंगोली धावणाऱ्या शिवशाही बस क्रमांक MH 09 EM 2263 या गाडीच्या टायरला अचानक आग लागल्यानं प्रवाशांमध्ये मोठी खळबळ उडाली. वसमत रस्त्यावरील तलाठी कार्यालयासमोर या गाडीच्या टायरचा लायनर गरम होऊन आगीनं या टायरनं पेट घेतला. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि आगीवर त्यांनी नियंत्रण मिळवलं. या प्रसंगात सुदैवानं कोणतीही जीवित किंवा वित्तहानी झाली नाही. चालक दीपक कानोडे, वाहक वसीम अखिल खान आणि अग्निशमन दलाचे रोहित गायकवाड, उमेश कदम यांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्तानं परभणीच्या Homeopathic Academy of Research and चॅरिटीच्या वतीनं आज 5 जानेवारी रोजी पाथरी तालुक्यातल्या लोणी तांडा येथील निराधार विधवाताईला उदरनिर्वाहासाठी पशुधन अर्थात एक शेळी आणि 2 पिल्लांची भेट देऊन या निराधार महिलेच्या डोळ्यातील अश्रू पुसण्याचं कार्य करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. यामुळे शेळी पालन व्यवसायाद्वारे त्यांच्या कुटुंबाला आर्थिक हातभार लाभणार आहे. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक, डॉक्टर विष्णुदास राठी, शिक्षक अंगद माडे व गावातील नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी राजकुमार भगत, मुकुंद कुलथे, आलोक जोशी आदींनी मदत केली.
मानवत तालुक्यातल्या रुढीपाटीवर अवैध वाळू वाहतूक करणारा टिप्पर मानवत पोलिसांनी आज 5 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजच्या सुमाराला पकडला आहे. 4 ब्रास वाळूसह पोलिसांनी एकूण 10,12,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. मानवत पोलिसांचं पथक 5 जानेवारी रोजी सकाळी गस्त घालत असतानाच खरबा गावाकडून विना नंबरचा हायवा अवैध वाळू उपसा करून वाहतूक करत असल्याची माहिती पथकाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा लावला असता सदर वर्णनाचा हायवा आढळून आला. यावेळी पोलीस निरीक्षक संदीप बोरकर, गोविंद वड, विलास मोरे, शेख रफिक या पोलीस कर्मचाऱ्यांनी इशारा करून वाहन थांबवलं. चालक मोहसिन महमूद हा गोदावरी पात्रातून अवैध वाळू उपसा करून विक्रीसाठी घेऊन जात असल्याचं चौकशीत आढळून आलं. मानवत पोलिसांनी हायवा वाहनासह चालकाला ताब्यात घेतलंय. ग्रामीण भागातील महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून आपली प्रगती साधत आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होऊन आपल्या कुटुंबाचं जीवनमान उंचवण्याचं आवाहन केलं आहे. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष जिंतूर अंतर्गत वस्सा तालुका जिंतूर येथील जागृती महिला प्रभाग संघाची आमसभा 3 जानेवारी रोजी उत्साहात संपन्न झाली. यावेळी महिला बचत गटाच्या उत्पादित मालाला हक्काचं विक्री केंद्र मिळावं म्हणून जागृती विक्री केंद्राचा उद्घाटन सोहळा पार पडला. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेच्या अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी तथा जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालिका रश्मी खांडेकर यांची उपस्थिती होती. या विक्री केंद्रामध्ये जिंतूर तालुक्यातल्या वस्सा प्रभागातील बचत गटाचे 70पेक्षा जास्त उत्पादनं विक्रीकरिता उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी शहरातल्या अक्षदा मंगल कार्यालय परिसरामध्ये रेल्वेचा निर्माणाधीन उड्डाणपुलाचं काम सुरू असताना क्रेन चालकाच्या निष्काळजीपणामुळे पादचारी इस्माला क्रेनची धडक बसून त्याचा मृत्यू झाला आहे. शनिवार 4 जानेवारी रोजी सायंकाळी 7:30च्या सुमाराला ही घटना घडली आहे. अनिल सूर्यवंशी यांनी नवामुंडा पोलीस ठाण्यात दिलेल्या माहितीनुसार एक इसम 4 जानेवारी रोजी शनिवार बाजारात मजुरीसाठी गेला होता. सायंकाळी कामावरून शंकरनगरकडून अक्षदा मंगल कार्यालयासमोर येत असतानाच 7:30च्या सुमाराला क्रेन चालकानं आपलं क्रेन निष्काळजीपणानं आणि हलगर्जीपणानं चालवून त्यांना धडक दिली. या धडकेमध्ये त्यांचा मृत्यू झाला असल्याची माहिती अनिल सूर्यवंशी यांनी पोलिसांना दिली असल्याची माहिती मिळाली आहे.
कलेच्या क्षेत्रात होणारे वैविध्यपूर्ण बदल पाहता AI या आधुनिक तंत्रासह अभिव्यक्त होण्यासाठी महत्त्वाचं साधन म्हणून पाहताना चित्रकलेला महत्त्वाचं स्थान प्रत्येकानं आपल्या आयुष्यात दिलं पाहिजे, असं मत बालविद्या मंदिर शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर विवेक नावंदर यांनी व्यक्त केलं आहे. बालविद्या मंदिर शिक्षण संस्थेचे प्रेरणास्थान स्वर्गीय डॉक्टर पांडुरंगजी नावंदर यांच्या जन्मदिनानिमित्त चित्रकला स्पर्धा बालविद्याविहार प्रशाला अंबिकानगर इथं आयोजित करण्यात आली होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते चित्रकला स्पर्धेचं दीपप्रज्वलन आणि चित्रकलेच्या विषयी फलकाचं अनावरण करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं विविध शाळांमधील 500 विद्यार्थ्यांनी आपल्या कलात्मक विचारांवर आधारित विषयाला अनुसरून चित्राचं रेखाटन केलं. यावेळी doctor N A. Zarkar, doctor Vivek Navandar, doctor Vilas Pondhulkar, Vinay Navandar, Pawankumar Jhanjari, advocate Ashok Soni, doctor Anita Navandar, Malhar Vihitkar, Arun Borade, RG. Tummewar, Sindhu Sharma, Vinayak Lokhande, Keshav Lagad आदींची उपस्थिती होती. दरवर्षी 2 जानेवारी हा दिवस महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस म्हणून संपूर्ण महाराष्ट्र पोलीस दल साजरा करत असतो. या निमित्तानं 2 जानेवारी ते 8 जानेवारी दरम्यान महाराष्ट्र पोलीस दलाकडून विविध विषयांवर जनजागृती केली जाते. पोलीस स्थापना दिनाच्या निमित्तानं आज पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी तसंच अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या मार्गदर्शनात जिल्ह्यातील विविध पोलीस ठाणे, त्यामध्ये पाथरी, सोनपेठ, पालम, बोरी, ताडकळस, चारठाणा या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये महत्त्वाचे प्रवासी वाहतुकीच्या ठिकाणी व मुख्य चौकामध्ये वाहन चालकांना वाहतुकीचे नियम तसंच सुरक्षित वाहन चालवण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. तर दुचाकी चालवताना हेल्मेट व चारचाकी वाहन चालवताना सीट बेल्ट याचं महत्त्व समजावून सांगण्यात आलं. मोटार वाहन कायद्यामध्ये असलेले नियम आणि तरतुदी याबाबत देखील जागृती करण्यात आली. बोरी पोलीस स्टेशन यांनी अनोख्या पद्धतीनं या मोहिमेत हेल्मेट घालून वाहन चालवणाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. धर्मापुरीच्या ज्ञानसाधना प्रतिष्ठान संचलित ज्ञानसाधना प्रतिष्ठान पब्लिक स्कूल इथं नवीन वास्तूचा भव्य उद्घाटन समारंभाचं सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचं व बालिका दिनाचं औचित्य साधून आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी कार्यक्रमाच्या उद्घाटिका गंगाबाई शिवसाम सोनटक्के या होत्या, तर अध्यक्षस्थानी प्राध्यापक किरण सोनटक्के यांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्या म्हणून प्राध्यापिका शीतल सोनटक्के, उमादेवी धुळे, मंगेश कौटकर, सोमनाथ पांचाळ आदींची उपस्थिती होती. तर समन्वयक शर्मा MS, प्राध्यापक कदम PV, प्राध्यापक निकम JT, प्राध्यापक थोरात SB, Chafa Kanade AV, Samale YV, Sawant MS व गायकवाड GP आदींची उपस्थिती होती. परभणीच्या विश्वभारती निवासी माध्यमिक विद्यालय व स्वतंत्र कनिष्ठ महाविद्यालय बोरवंड बुद्रुक यांच्या वतीनं 29 डिसेंबर ते 3 जानेवारी या दरम्यान शैक्षणिक सहलीचं आयोजन करण्यात आलं. या सहलीमध्ये धार्मिक, ऐतिहासिक, निसर्गरम्य तसंच भौगोलिक अभ्यासाच्या दृष्टीनं सहलीचं आयोजन करण्यात आलं. परळी वैजनाथ, पंढरपूर, कोल्हापूर, पन्हाळगड, ज्योतिबा, आदमापूर, सिंधुदुर्ग किल्ला, रॉक गार्डन, चिवला बीच, विजयदुर्ग, श्री क्षेत्र कुणकेश्वर, गणपतीपुळे, रायगड किल्ला या ठिकाणी अभ्यासाच्या दृष्टीनं विद्यार्थ्यांनी सहलीचा आनंद लुटत भेटी दिल्या.
भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं दुःखद निधन झालं. परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं काँग्रेस भवन इथं आज त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी अनेक काँग्रेस सदस्यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या आठवणींना उजाळा देत त्यांच्या जीवनाचे अनेक पैलूंविषयी माहिती सांगितली. यावेळी प्रल्हाद आवचार, सुहास पंडित, शेख खाजा, मोईन माऊली, दिगंबर खरवडे, राजेश रेंगे, सत्तार पटेल, अंगद सोगे, सुनील गाडगे, शिवाजी भालेराव, वैजनाथ देवकते, रोहन पंडित आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.